नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे बिलकुल वेगळी अशी रेसिपी. तर मी घेतल्या ह्या मुळ्याच्या शेंगा. हे बघा, मुळाच्या जे शेंगा असतात त्याच्यापासून आपल्याला बनवायची आहे मस्त अशी भाजी. तर त्यासाठी मी घेतले एक पाव किलो मुळ्याच्या शेंगा, एक छोटा आकाराचा कांदा, एक छोटा टोमॅटो, सहा लसूण पाकळ्या. तर चला पुढील कृतीकडे वळूया. ह्या शेंगा हे बघा, असे याचे जे शेंडे आहेत ते आपल्याला फक्त तोडून घ्यायची आहे या प्रकारे. तर या प्रकारे आपल्याला शेंगा तोडून घ्यायच्या आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपल्या शेंगा मस्त अशा मुळ्याच्या तोडून झाल्या आहेत. कधीही न बनवली, कधीही न पाहिली अशी रेसिपी आहे. तर हे बघा, ह्या तोडून झाल्या आहे व मी स्वच्छ धुवून पण घेतल्या आहे. आणि त्यासाठी घेतले आहे मी एक वाटी छोटे वाटी तीळ. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया आपण तीळ. पहिले थोडे तीळ भाजून घेऊया, एक ते दोन मिनटं भाजून घेऊया. तर हे बघा, दोन मिनटं झाले, आपले तीळ तीळ छान तळतळायला लागले. चला याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, यात टाकायचं आपल्याला तेल. थोडेसे तेल घातले, थोडं तेल गरम होऊ देऊया. हे बघा, तेल छान गरम झाले. यात टाकले आपण जिरे, यात टाकूया थोडी मोहरी, यात टाकूया आपण चिरलेला कांदा, लसूण पेस्ट. त्याला आपण छान कुटून घेतलंय. त्याला छान लाल होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचंय. हे बघा, आपला कांदा छान होत आलाय, मस्त असा कलर आलाय. ही भाजी खायला फार यम्मी लागते. तुम्ही यापूर्वी कधी बनी बनवली आहे का हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. तर यासाठी घेतलाय मी एक चमच लाल तिखट, थोडी अशी हळद. चला याला मिक्स करून घेऊया.
यात टाकून घ्यायचे आपल्याला टोमॅटो, छान परतून घ्यायचं. यात टाकायचे आपल्याला शेंगा मुळ्याच्या. माझा हा व्हिडिओ आपण कुठून बघतायत हे मला नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा. यात टाकायचे आता चवीनुसार मीठ. हे बघा, यात टाकायचे आपल्याला तीन ते चार चमच पाणी. याला सात ते आठ मिनिटं आपण मंद आचेवर होऊ देऊया. यावर ठेवूया झाकण. गॅसचा पावर आपण कमी करून घेऊया. तर आपण घेतलेले तीळ आपण बारीक करून घेऊया, थोडे जाडसर असे बारीक करायचे, खूप बारीक नको. तर चला याला मिक्सरमधून फिरून घेऊया. हे बघा, आपला तिळाचं कूट झालाय. तर चला बघूया आपण. मी आठ मिनिटं म्हटलं होतं, पण ह्या शेंगा जाड असल्या कारणाने याला दहा मिनिटं लागली आहे, दहा ते अकरा मिनिटं. तर चला हे बघा, आपली भाजी छान शिजून तयार आहे. यात टाकूया आपण तिळाचा कूट. हे बघा, बघा मस्त अशी भाजी तयार झाली आहे. मुळ्याच्या शेंगा. यावर टाकूया आपण थोडे कोथिंबीर.
तर या मंडळी जेवायला या. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. बघा आपली यम्मी अशी मुळ्याच्या शेंगाची भाजी तयार झाली आहे. बघा किती मस्त अशी दिसते. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.